ही एक संधी असते कार्यकर्त्यासाठी आणि ती त्या संधीचं सोनं नक्कीच बालपांडेजी करतील याचा पूर्ण आम्हाला विश्वास आहे.
Audio Jungle.
उमेदवारी अर्ज आज रविकांत बालपांडे यांनी दाखल केलेला आहे नगराध्यक्ष पदासाठी आणि एक अत्यंत सुस्वभावी, सुसंस्कृत, सर्वांना मान्य असलेला चेहरा, ज्यांनी अनेक वर्ष वर्ध्यामध्ये काम केलेलं आहे, लोक त्यांच्यावर विश्वास ठेवतात, एक वेगळं वलय त्यांच्या नावाभोवती आहे आणि जनतेपर्यंत ते पोहोचलेले आहेत. ते पूर्वी देखील निवडणुका लढलेल्या आहेत, त्यांना अनुभव आहे, राजकारणाचा अनुभव आहे, समाजकारणाचा अनुभव आहे आणि असा अनुभवी चेहरा आज माननीय एकनाथजी शिंदे यांच्या आदेशानुसार या ठिकाणी दिलेला आहे. त्यांनी उमेदवारी अर्ज आज भरलेला आहे. बघा, आम्ही आमचा एजेंडा चालवणार आहे. आम्हाला इकडे पक्ष वाढवायचा आहे ही तर गोष्ट आहेच, परंतु सगळ्याच गोष्टी काही आमदार करू शकतात किंवा लोक लोकसभेचे जे प्रतिनिधी आहेत खासदार करू शकतात असं नाही आहे. ही जी आपली रचना आहे त्याच्यामध्ये नगराध्यक्षपद हे महत्त्वाचं आहे. एखाद्या नगराचा विकास करण्यासाठी जो निधी येतो तो कशा पद्धतीने वापरला गेला पाहिजे, कशा पद्धतीने जनतेला सेवा दिली पाहिजे, ही एक संधी असते कार्यकर्त्यासाठी आणि ती त्या संधीचं सोनं नक्कीच बालपांडेजी करतील याचा पूर्ण आम्हाला विश्वास आहे.
जिल्ह्यामध्ये स्वबळावर आपले उमेदवार राहणार.
त्याचकडे आमची वाटचाल आहे, कारण कुठल्याही प्रकारचं बोलणी किंवा असं काही विषय नाही आहे. म्हणजे कोणी कोणाला देणं आणि कोणी कोणाकडनं घेणं असा विषय न करता प्रत्येकाला संधी मिळावी. कोणाचेही कार्यकर्ते असो त्यांना लढण्याची जी एक इच्छा असते, कारण त्यांनी देखील काम केलेलं असतं, ते लोकांपर्यंत पोहोचलेले असतात. लोकसभा झाली, ज्या कार्यकर्त्यांनी लोकसभेला विजय प्राप्त करून दिला, ज्यांनी विधानसभेला विजय प्राप्त करून दिला, त्यांना देखील संधी मिळाली पाहिजे आणि त्यामुळे आम्ही पूर्णपणे आमच्या उमेदवारांच्या पाठी उभे राहणार आहोत.
येणारं आता जे.
पण पाहिलं तर उबाठा पक्ष इकडे आता सगळाच पक्ष इकडे आलेला आहे. आमचे माझ्यासोबत राज दीक्षित आहेत, आपले राजेश भाऊ आहेत ज्यांचे जिल्हा प्रमुख आहेत, तर यांनी खूप मेहनत केली, इथे पक्ष वाढवला आहे. माननीय एकनाथजी शिंदे आणि उद्या योगायोगाने वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांची पुण्यतिथी आहे. त्यांच्या मनात ज्या प्रकारची शिवसेना आहे, धनुष्यबाण काँग्रेसच्या तावडीतून सोडवणारे माननीय एकनाथजी शिंदे यांच्या पाठीमागे सर्व शिवसैनिक आज उभे आहेत मोठ्या प्रमाणात. आज उबाठा पक्ष इथे आता काही फार राहिले नाही आहे, त्यांच्याकडे त्यांच्याबद्दल टीका टिप्पणी करण्यात आम्हाला वेळ घालवायचा नाही आहे, परंतु इथे शिवसेनेला जी, जी ओरिजिनल शिवसेना होती, जशी स्ट्रॉंग, तशी पुन्हा एकदा आम्हाला करायची आहे. किंबहुना ती बऱ्यापैकी झालेली आहे, त्यामुळे आम्ही इकडे आमचा पक्ष पुन्हा एकदा माननीय एकनाथजी शिंदे यांचे हात बळकट करण्याचं ठरवलं.